महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महागाईना जमाना छे रे, नवरा मना दारू भरी पैर. कसे काही संसार करूया, नवरा मना दारू भरी पैर. कसे काही संसार करूया, नवरा मना दारू भरी पैर. सांगी देतू तुने, सांगी देतू माने माई बापले, दगडा तुला मना. सांगी देतू तुने आई बापले, दगडा तुला मना.
कळवण. महागाईना जमाना शे रं, नवरा मना दारू भरी पेर, कशी काय संसार करू र, नवरा मना दारू भरी पेर. कांदे लागण करताना आजींचा व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. कळवण तालुक्यातील या गावातील आहे व्हायरल व्हिडिओ. महागाईना जमाना शे रं, नवरा मना दारू भरी पेर, अशी काय संसार करू र, असे अहिराणी भाषेतील गाणे म्हणत कांदा लागवड करताना नाचणाऱ्या आजींचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात सध्या कांदा लागवडीचा हंगाम जोरात सुरू असून शेतांमध्ये लगबग दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील जयपूर गावातील सुनतीबाई या आदिवासी महिलेचा कांदा लागवड करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच गाजत आहे. शेतात राबराब राबत असतानाच ही महिला अहिराणी भाषेत गाणे गात ठेका धरत नाचताना दिसत असून तिचा आनंदी स्वभाव आणि उत्साह पाहून नेटकरी भारावून गेले. सतत मेहनत करणाऱ्या आदिवासी भागातील महिला कशा प्रकारे तंदुरुस्त व उत्साही राहतात याचे जिवंत उदाहरण ह्या व्हिडिओतून पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या गाण्यातून महिलेने महागाई, संसाराची ओढाताण आणि दारूच्या आहारी गेलेल्या नवऱ्याची कैफियत अत्यंत हसत खेळत मिश्किल पद्धतीने मांडली आहे. कोणत्याही व्यावसायिक कलाकारालाही लाजवेल अशा सहज सुंदर अभिनयातून तिने समाजातील वास्तव प्रभावीपणे मांडले आहे. हसत खेळत शेतातील काम कसे करावे, कामातही आनंद कसा शोधावा हे या महिलेने आपल्या नृत्य गाण्यातून दाखवून दिले आहे. त्यामुळे हा व्हिडिओ केवळ मनोरंजनापुरता मर्यादित न राहता श्रम संस्कृतीचे दर्शन घडविणारा ठरत आहे. सध्या फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्रामसह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर केला जात असून नेटकरी या आजींच्या उत्साहाचे आणि कलागुणांचे कौतुक करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
जमाना छे रे, नवरा मना दारू भरी पैर. महागाईना जमाना छे रे, नवरा मना दारू भरी पैर. कसे काही संसार करूया, नवरा मना दारू भरी पैर. कसे काही संसार करूया, नवरा मना दारू भरी पैर. सांगी देतू तुने, सांगी देतू माने माई बापले, दगडा तुला मना. सांगी देतू तुने आई बापले, दगडा तुला मना. नको सांगू माने माई बापले, दगडा तुला मना. नको सांगू माने माई बापले, दगडा तुला मना. कसे काय संसार करूया, नवरा मना दारू भरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.